उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देणारं एकदम रिफ्रेशिंग आणि पोटभरीचं एक मस्त थंडगार सरबत बघणार आहोत, जे तुम्हाला फक्त प्यायचंच नाही बरं का, तर पिता पिता खायचं सुद्धा आहे. आता हे रिफ्रेशिंग सरबत बघून तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्की करून बघा आणि कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या कुकिंग तिकीट मराठीचा मालवणी मसाला असेल, कोल्हापूरचा घाटी मसाला असेल, गोडा मसाला असेल, मच्छी मसाला असेल, सगळे मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल, डिस्क्रिप्शनमध्ये पिन कमेंटमध्ये एक लिंक दिलेली आहे, त्यावर फक्त क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपला आमच्याबरोबर डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता आणि आमच्याकडून शुद्ध आणि डंकावर कुटलेले हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर आजचं हे रिफ्रेशिंग आणि पोटभरीचं थंडगार सरबत बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण अर्धा लिटर प्रमाणात गाईचं दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटर दुधापासून साधारणतः एक 5-6 ग्लास तुमचे सरबत तयार होतात. जर जास्त बनवायचं असेल तर तुम्ही 1 लिटरचं प्रमाण घेऊ शकता. अर्धा लिटर आपण इथे दूध घेतलेलं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. दूध इथे आपण निरसं किंवा कच्चं घेतलेलं आहे, तर आपल्याला हे छान तापवून घ्यायचं आहे. गॅसवर टोप ठेवायचा आहे आणि अगदी मध्यम आचेवर मस्त खरपूस आपल्याला हे दूध भाजून घ्यायचं आहे. साधारणतः अगदी मध्यम आचेवर एक 3 ते 4 मिनिटात दुधाला अशी छान उकळी आलेली आहे. आता हे सरबत बनवण्यासाठी तसं बघायला गेलं तर कच्चं दूधसुद्धा वापरतात, पण दूध असं तापवून चांगलं थंड करून घेतलं की ते पचायला हलकं जातं आणि याचा वाससुद्धा येत नाही. अर्धा लिटरचं दूध असेल तर त्याला बरोबर अर्धा कप आपण इथे साखर घेतली आहे. वजनी म्हणाल तर साधारणतः 100 ग्राम प्रमाणात. साखर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. साखर फक्त यामध्ये आपल्याला विरघळून घ्यायची आहे, अजिबात दूध आपल्याला इथे शिजवून वगैरे घ्यायचं नाही. तर पळीने दुधामध्ये साखर एकसारखी करत संपूर्ण दुधामध्ये आपण साखर विरघळून घेतलेली आहे. अर्धा मिनिटात अशी छान विरघळून तयार होते. गॅस बंद करायचा आहे आणि हे साखरयुक्त दूध आपल्याला पंख्याखाली एक 10 मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. आता दूध थंड होतंय तोवर बाकीची तयारी करूया. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये छान टवटवीत हिरवेगार कलिंगड उपलब्ध आहेत. कलिंगड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही वापरू शकता. कलिंगड सुरुवातीला चिरून घेतलेला आहे. आता कलिंगडाचा फक्त पाव हिस्सा आपण यामध्ये वापरणार आहोत. कलिंगडामध्ये पाण्याचा अंश किंवा पाण्याचं प्रमाण जास्त असतं, जे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतं. आता अर्धा लिटर दूध असेल तर मोठा कलिंगड असेल तर त्यातला फक्त पाव हिस्सा आपण घेणार आहोत. जर छोटा असेल तर त्यातला अर्धा तुम्ही वापरू शकता. कलिंगड चिरून घेतलेला आहे. आता अगदी बारीक बारीक फोडींमध्ये आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. तर त्याची सुद्धा एक ट्रिक असते. तर काय करायचं आहे, टोकदार एखादी सुरी घ्यायची आहे. आता त्यावर अशा या उभ्या आणि आडव्या अशा छोट्या छोट्या किंवा रफली आपल्याला चिरून घ्यायचं आहे.
आणि याचे चौकोनी चौकोनी तुकडे होतात, त्याला आपल्याला आवडीप्रमाणे चिरून घेता येतं. म्हणजे ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. तुम्ही एक एक करायला जाल तर त्याला खूप जास्त वेळ लागतो. तर या पद्धतीने जर तुम्ही कलिंगडाचं सरबत करत असाल तर या पद्धतीने आपल्याला बारीक बारीक किंवा रफली तुकड्यांमध्ये कलिंगड चिरून घेता येतं. अगदी मिनिटभरात तुमचा अख्खा कलिंगडसुद्धा चिरून होतो. आणि हे आपलं सरबत बनवण्यासाठी अगदी मोठे मोठे तुकडे नको, तसं हे छोटे छोटेच करायचं आहे आणि खातानाही अगदी मस्त लागतात. तो थोड्या मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्ये राहिलं तरीसुद्धा चालू शकेल. तसा हा संपूर्ण पाव हिस्सा कलिंगड आपण चिरून घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. कलिंगडाच्या बियांमध्ये खूप जास्त प्रमाणात प्रोटीन आणि फायबर्स असतात, पण तुम्हाला जर काढून टाकायचं आहे तर तुम्ही काढून टाकलं तरीसुद्धा चालू शकेल. छोट्या कोवळ्या हिरव्या बिया असतील तर ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. थोड्याशा निभार किंवा मोठ्या मोठ्या बिया असतात, आपण इथे काढून घेतलेलं आहे. जरी यामध्ये राहिल्या बिया तरीसुद्धा चालू शकेल. खूप जास्त त्या पौष्टिक असतात. तसा हा कलिंगडाचा बेस किंवा कलिंगडाचा गर आपला तयार आहे. तो कलिंगडाची तयारी होईपर्यंत साखरयुक्त दूधसुद्धा आपलं चांगलं थंड झालेलं आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे काही ठिकाणी हे निरसं दूध किंवा कच्चं दुधापासून सरबत तयार केलं जातं, पण असं हे गरम करून चांगलं थंड करून घेतलं आणि हे सरबत केलं तर एक तर चवीलाही छान लागतं आणि पचायलाही थोडंसं हलकं जातं. म्हणून या पद्धतीने आपण इथे करून घेतलेलं आहे. दूध संपूर्ण थंड झाल्यानंतरच पुढची कृती आपण करणार आहोत. अर्धा लिटर जर दूध असेल तर त्याला साधारणतः आपल्या नाश्त्याचा चमचाने साधारणतः 5-6 चमचे आपण इथे गुलाबाचं सिरप घेणार आहोत. यामध्ये ऑलरेडी साखर असते म्हणून सुरुवातीला साखर थोडीशी कमी घालायची आहे. गुलाबाचं सिरप घरामध्ये तयार करू शकता किंवा तुम्ही रेडीमेड कोणत्याही कंपनीचं वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तुम्हाला जी कंपनी आवडत असेल त्या कंपनीचं तुम्ही इथे वापरू शकता. आणि असं याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. नुसतं दुधामध्ये असं हे गुलाबाचं सिरप किंवा Rooh Afza syrup घालत असाल आणि असंच जरी तुम्ही प्यायलात तरी अगदी मस्त लागतं, एकदम रिफ्रेशिंग आणि बघूनच नुसतं तोंडाला पाणी सुटतं. वेगळ्या पद्धतीने बनवायचं असेल थोडंसं पौष्टिक तर यामध्ये आवडीप्रमाणे बारीक बारीक चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स किंवा सुकामेवा तुम्ही यामध्ये वापरू शकता. गुलाबाच्या ताज्या पाकळ्या घालू शकता. असंच प्यायलं तरीसुद्धा अगदी मस्त आणि रिफ्रेशिंग लागतं. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, थंड करायचं आहे आणि मस्त थंडगार सरबत पिण्यासाठी तयार होईल. अगदी घाईची वेळ असेल, लगेच प्यायचं असेल तर बर्फाचे खडे तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये वापरू शकता. जर भरपूर वेळ असेल तर फ्रीजमध्ये थंड करून पिऊ शकता. आता यामध्ये आपण कलिंगडाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते ते आवडीप्रमाणे घालणार आहोत. अर्धा लिटर दुधासाठी साधारणतः यातलंच आपण अर्ध म्हणून साधारणतः 1.5 कप आपण यामध्ये तुकडे घातलेले आहे. कलिंगडाऐवजी बारीक बारीक चिरून घेतलेलं सफरचंदचे तुकडे वापरले तरीसुद्धा छान लागतं, आणखीन जास्त हे पौष्टिक होईल. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये भिजवलेला सब्जासुद्धा खाण्याचे खूप जास्त फायदे असतात. तर भिजवलेला सब्जा तुम्ही इथे 2 चमचे वापरले तर आणखीन जास्त हे पौष्टिक होईल.
तर रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. नुसतंच बघूनच तोंडाला नक्कीच तुमच्या पाणी सुटलं असेल. तर ही सरबताची रेसिपी उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण घेतलेला जिन्नस मध्यम आकाराचे एक 4 ते 5 ग्लास सरबत अगदी सहज तयार होतात. नक्की करून बघा कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. आणि जर आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे 100% शुद्ध ऑर्गॅनिक मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, एक लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आमच्याकडून हे सगळे मसाले अगदी फ्री डिलिव्हरी ऑर्डर घेऊ शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.